महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
हिमायतनगर नापिकी कर्जबाजारीमुळे पोटा बुद्रुक येथील शेतकऱ्याची आत्महत्या. हिमायतनगर तालुक्यातील पोटा बुद्रुक येथील शेतकरी अशोक बालाजीराव माने, वय चौवेचाळीस वर्ष, यांनी काल दिनांक बारा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा ते एकच्या दरम्यान वीस विष कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना समोर आली आहे. मागील काही वर्षापासून सततची नापिकीला कंटाळून बाजारभावातील वाढते खर्च न झेपणारे आणि शेतीवरील कर्ज या सर्वांनी हैराण झालेल्या अशोक माने यांनी टोकाचे पाऊल उचलले. मिळालेल्या माहितीनुसार यावर्षीच्या अतिवृष्टीमुळे त्यांच्या शेतातील कापूस व सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान झाले होते. आधीच्या दोन हंगामातील अपुरे उत्पन्न, सोसायटीचे बाकी कर्ज या आर्थिक तणावामुळे माने अत्यंत चिंतित होते. घर खर्च, शेतातील खर्च, मुलांचे शिक्षण कसे करायचे आणि कर्ज परतफेडीचा ताण वाढत गेल्याने त्यांनी निराशेतून हा अत्यंत टोकाचा निर्णय घेतला. अशोक माने यांच्या पश्चात आई, पत्नी आणि दोन मुले असा परिवार आहे. त्यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण गावात शोककळा पसरली. गावातील शेतकरी बांधवांनी या घटनेवर दुःख व्यक्त करत शासनाने तात्काळ आर्थिक मदत जाहीर करावी, कुटुंबियांना आधार द्यावा आणि शेतकरी आत्महत्येचे मूळ कारण असलेल्या धोरणात्मक त्रुटींवर उपाय करावेत अशी मागणी केली. घटनेची माहिती मिळताच हिमायतनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. दरम्यान परिसरातील शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली. शेतकऱ्यांना वेळेवर पीक विमा, कर्जमाफी आणि हमीभाव मिळाला असता तर आज अशोक मानेसारख्या शेतकरी जिवंत राहिला असता, अशा भावना ग्रामस्थांनी व्यक्त केल्या. अतिवृष्टी, नापिकी, कर्जबाजारीपणाचा घातक संगम शेतकरी अजून किती काळ सहन करणार? सरकारने याकडे दखल घेऊन मृतकांच्या कुटुंबियांना मदत करावी अशी चर्चा सर्वत्र होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी वाय डी येणेकर, हिमायतनगर, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.